मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, जे शिपायाची जे आता काही दिले होते चापल्यता आणि स्वच्छता चाचणी, तर त्या स्वच्छता चाचणी ते झाली आहे काही मुलांची. तर त्यांचे असे प्रश्न आहेत की त्यांना ते मार्क नाही दिसत आहेत. तर ते मित्रांनो, तुमची जे सुरुवातीला जे परीक्षा दिल्या 30 मार्काची, ते फक्त तेच तुम्हाला त्याचे मार्क दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नॉर्मलायझेशन लागली, त्याच्यानंतर तुमचे जे मार्क वाढले किंवा काही मुलांचे कमी झाले, जे काही पेपर ज्यांचं सोपं होतं ते कमी झाले आणि ज्याचं हार्ड वगैरे होतं त्यांचं वाढले, तेच तुम्हाला ते मार्क दिसतील. याच्यानंतर तुम्ही जे काही जे आपलं चापल्यता चाचणी, स्वच्छता चाचणी जे काही तुमची टेस्ट झाली त्याचे तुम्हाला याच्यासमोर मार्क दिसणार नाही. आणि जे इंटरव्ह्यूचे झाल्यानंतरच तुमचे डायरेक्ट जे सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव येईल, जेवढे वॅकन्सी राहिले तेवढे. फक्त तुमचे जे काय एक व 1/7 तुमचं ते टेस्ट घेणार होते, ते 1/7 तुमचं नाव घेणार, नाव येणार तुमचं, आणि इंटरव्ह्यूला 1/3 येणार, म्हणजे एकाच 3 तुमचे सिलेक्शन करतील. आणि चापल्याच्या चाचणीला 1/7 तुमचं सिलेक्शन करणार. आणि त्याच्यानंतर तुमचं जे चापल्यता चाचणीला तुमचे मार्क वगैरे डायरेक्ट नाही दिसणार, तुमचं फक्त त्या नंबरनुसार यादीमध्ये तिथं नाव दिसणार. आणि ज्याचे नाही दिसणार ते त्यांचं नाव कट झालं मित्रांनो. आणि जे त्यांचं नाव दिसणार ते पण त्यांचे मार्क वगैरे याच्यानंतर तुम्हाला दिसणार नाही, फक्त जे तुमचं तिथं नावच दिसणार. जे जे इंटरव्ह्यूला जे अवेलेबल म्हणजे तिथं होतील पास या चापल्यता चाचणीमध्ये, त्यांचंच नाव दिसणार मित्रांनो. तर तुम्ही हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि मित्रांना शेअर करा व्हिडिओ.